नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 8 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, नागपूर त्रिवेंद्रम येथील आंतरराष्ट्रीय लिटरेचर रिडेफायनिंग वर्ल्ड या नियतकालिकातर्फे कोणत्या काव्याला यावर्षीच्या के. एम अंथरू आंतरराष्ट्रीय the golden three या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? याचे उत्तर आहे सुधाकर गायधनी यांच्या देवदूत the angel या महाकाव्याला. प्रश्न क्रमांक दुसरा, डायमंड पब्लिकेशनने पुनर्प्रकाशित केलेले निवडक बालमित्र हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे भारा भागवतांनी. प्रश्न क्रमांक तिसरा, कर्नाटक विधिमंडळाच्या बेळगावमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कधी मराठी भाषकांचा महामेळावा आयोजित केला जाणार आहे? याचे उत्तर आहे 9 डिसेंबर रोजी. प्रश्न क्रमांक चौथा, मुंबई येथे पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन आणि मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने कितव्या पशुगणनेला सुरुवात झाली आहे? याचे उत्तर आहे 21व्या. प्रश्न क्रमांक पाचवा, दक्षिण आफ्रिकेमध्ये आयोजित 11व्या आंतरराष्ट्रीय कॉमनवेल्थ कराटे अजिंक्यपद स्पर्धेत कोणी रौप्य पदक पटकावलं आहे? याचे उत्तर आहे सोलापूरची आर्या यादव हिने. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.